जिहादी मंडळीच्या माध्यमातून अचानक एक थडगं उभा करणं आणि एक वेगळा विचार त्या थडग्याच्या माध्यमातून अचानकरित्या लोकांच्या मनामध्ये पेरण्याचा प्रयत्न हा या असणाऱ्या आपल्या अष्टविनायकापैकी एक देवस्थानच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न आज या ठिकाणी झालेला होता. त्याच्याकरता गेल्या तीन चार दिवसापूर्वीच या आपल्या नगर जिल्ह्यामधील धर्मकार्यकर्ता ज्यांनी स्वतःला वाहून घेतलं असे आपल्या नगर जिल्ह्यातील हिंदुत्ववादी विचाराची बुलंद तोफ सागर भाऊ बेग यांच्या माध्यमातून त्यांची आमची चर्चा झाली. त्यांनी मला सांगितलं की आपल्याला हे संपूर्ण कामाकरता, या कार्याकरता, या नेक हिंदू धर्माच्या कार्याकरता आपल्याला पुढाकार घ्यायचा. आणि हे सांगितल्याबरोबर प्रशासनाला जाग आली आणि जाग आल्यानंतर आपल्याला अचानकरित्या कळालं की ते संपूर्ण काढून टाकलेलं आहे. पण काढून जरी टाकलं तरी त्याचे अवशेष राहता कामा नये.
काही पिलावळ अशी असती ती मुळासकट जर नाही काढली ती परत हळूहळू हळूहळू भाईचारा भाईचारा म्हणत आपल्या गळ्यात येऊन पोचतील आणि गळ्यात आली की हळूहळू हळूहळू श्वास आवळायला प्रयत्न करतात. आणि तशाच प्रकारचा प्रयत्न आज आपल्याकडे देखील झालेला होता. आणि म्हणून या आपल्या इथलच्या असणाऱ्या हिंदू बांधवांनी त्याची खबरदारी घेतली, दक्षता घेतली, आपल्या सर्व संघटनांपर्यंत ती बातमी पोहोचवली, सागर भाऊपर्यंत पोहोचवली आणि त्याच्या माध्यमातून आज हे प्रशासनाने काढलं, पण त्यांचे अवशेष काढण्याचं काम आपल्या तमाम हिंदू बांधवांच्या वतीनं आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्यामुळं आपल्या इथून पुढच्या काळामध्ये देखील आपण पाहतो की आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये इथं झालं, गेल्या काही महिन्यापूर्वी आपण पाहिलं, ऐकलं, टीव्हीतून वृत्तपत्रातून पत्रातून आपण वाचलं की काही मंडळींनी सांगितलं की जे आपल्या सर्वांचं असणारं अजून एक श्रद्धास्थान चैतन्य कांतनाथ महाराजांचं समाधीस्थळ मढी या ठिकाणी त्यांनी वक्फ बोर्डामध्ये दावा केला. अहो यांची हिंमत कशी होती, ही हिंमत सुद्धा तुम्हाला सांगतो होता कामा नये. पण आपल्या जे काही मंडळी त्यांच्याबरोबर असतात ते सांगतात भाईचारा भाईचारा भाईचारा, आणि त्याच्यात हे सगळे प्रकार हळूहळू वाढायला लागले. त्यामुळे आपल्या आता पुढच्या काळामध्ये सावध होणं गरजेचं आहे. ही जोपर्यंत आपण सावध होत नाही, तुम्हाला सांगतो की आपल्याला वेळोवेळी असे प्रयोग पाहायला मिळतील आणि सावध झालो नाही तर ते हळूहळू, जसं मी सांगितलं की ते भाईचारा म्हणत आपल्या गळ्यात येणार आणि आपल्या दिवशी श्वास बंद करणार. त्यामुळे आपल्या सर्वांना सावध होणं गरजेचं आहे. त्या दिवशी सागर भाऊने आमची चर्चा झाली, म्हटलं ज्या ज्या ठिकाणी थडगं उभं राहील त्या ठिकाणी हनुमानाचं मंदिर उभा करायचं. जिधर रहेगा अली उधर आएगा बजरंग बली. आणि म्हणून आपण सर्वजण आपण सर्वजण हनुमानाचे भक्त आहेत. हनुमानाची गदा घ्यायची, आज गदा घेतल्या सगळ्यांनी आणि अवशेष काढण्याचं काम केलं. तशाच प्रकारची भूमिका आणि जबाबदारी इथून पुढं आपल्या प्रत्येक हिंदू बांधवाची आहे की आपण प्रत्येकाने ओळखायची आणि ती बाहेर काढायची. आता छोट्या मोठ्या गावांमध्ये जिथं जिथं असे असतील, तुम्हाला सांगतोय काही नाही, हे आपले नवनाथांचे ठाणे आहे.
कधीतरी ते औरंगजेब आला, त्यांनी त्याला वाटलं ते कुठून एवढं करायचं, एवढ्या हिंदूंचा आपण कसं अस्तित्व मिटवणार, त्याला लगेच हिरव्या चादरी घालायचं काम केलं आणि पीर पीर आपण मानला. दुसरं काही नाही. हे आपल्या सगळ्यांचे पूर्वीच्या काळामध्ये पूर्वजांनी नवनाथांचे ठाणे निर्माण केले आहेत. आणि म्हणून आपल्या प्रत्येक ग्रामीण भागातल्या आमच्या हिंदू बांधवाला आमची विनंती असेल, ज्या ज्या ठिकाणी असेल तिथं नवनाथांचा एक फोटो लावा, तिथं त्याला भगवी चादर अर्पण करा आणि त्याचं नवनाथाचं ठाणं म्हणून त्याचा उत्सव करण्याचं काम आपण प्रत्येक हिंदू बांधवांनी करावी. त्याची कुठेही वेगळ्या प्रकारे काही कुठल्याही प्रकारे तिथं यांच्या दुसऱ्या धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे कुठलाही कार्य करता कामा नये, लक्षात आपण प्रत्येकाने घेण्याची आवश्यकता आहे. काल ज्यावेळेस प्रशासन हे सागर भाऊचा व्हिडिओ आला, सगळ्या आमच्या सगळ्या मंडळींनी पुढाकार घेतला, आपल्याला जायचं, बातमी पसरली, प्रशासन गडबडलं. एक कुठेतरी कोणतरी म्हणले की एक कोणता तरी अधिकारी मुल्ला काय आता त्यांनी बरे पोलीस जमा केले, आपलं ते समाजाचे लोक जमा केले आणि तो म्हणला की आपल्याला आता सगळ्यांना विरोध करायचा. विरोध जर करायचा असेल तर आमची पण तयारी, तुम्ही सांगायचं आमची बी तयारी. मुलांनी काय त्यांनी सांगावं पुढे यायचं, आपली सगळ्याची तयारी. त्यामुळं असा धाक तुम्हाला सांगतो, कुठल्या हिंदू बांधवाला दाखवायची कुणी तुम्हाला सांगतो खाकी वर्दीच्या आडून करायचा नाही. ही खाकी वर्दी संरक्षणा करताय, सरकारने दिलेलं ते वस्त्र आहे आणि ते सुद्धा काढण्याची धमक या सरकारमध्ये, या हिंदू बांधवांमध्ये. आणि म्हणून कुठेतरी आपल्या सर्वांना पुढच्या काळामध्ये सगळी जागरूकता.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.